नेता फेसबुक यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचं सर्वत्र रणधुमाळी सुरू झालेली आहे आहे आणि एकंदरीत निवडणुकीवर चर्चेत न होण्याच्या ऐवजी एक दूषित, प्रदूषित आणि जातीयवादी वातावरणाचा प्रचार आणि आपण एक पद्मभूषण यांचं वैद्यकीय क्षेत्रात विवेकानंद हॉस्पिटलच्या माध्यमातून खूप मोठं काम आहे. rashtriya swayamsevak sangh चे प्रमुख म्हणून अत्यंत समर्थपणे आणि लातूर भूषणच नाही तर महाराष्ट्र भूषण म्हणून असलेले आदरणीय अशोक काका कुकडे यांना आपण भेटत जाणून घेत आहोत. काका, अशा परिस्थितीमध्ये की एक संभ्रमाचं वातावरण, वैचारिक गोंधळ झालेलं वातावरण, प्रत्येक जण प्रमुखापासून ते मतदान मिळतंय ह्या अपेक्षेनं आजच्या लोकशाही मजबूत होण्यासाठी आणि येणाऱ्या काळात लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, संविधान जतन केलं गेलं पाहिजे, पण अपप्रवृत्ती वाढत असताना काय सांगू इच्छिता किंवा आपल्याला काय वाटतंय ते मतदारांना, श्रोत्यांना सांगावं अशी मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार काका.
नमस्कार. श्री रामेश्वरजी बद्दर यांना मी धन्यवाद देतो की या निमित्ताने हा संवाद कर त्यांनी मला दिलेली आहे. विवेकानंद रुग्णालयाचा संस्थापक विश्वस्त हे माझं प्रमुख काम, व्यवसायाने सर्जन आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि त्यानिमित्ताने संघाच्या कामात खूप हे माझं प्रामुख्याने सार्वजनिक जीवन. प्रत्यक्ष निर्वाचनाच्या मंचावर मी फारच क्वचित गेलो. एकोणीसशे बावन्न सालच्या पहिल्या निर्वाचनापासून त्या सगळ्या निवडणुकींचा मी नुसता साक्षीदार नाही तर अभ्यासक आहे, कारण माझा तो रुचीचा विषय होता. योगायोगाने समाजजीवनातल्या विविध राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा माझा जवळून संबंध आला आणि म्हणूनच आत्ता बद्दरजींनी सूचित केल्यानुसार आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीसंबंधात माझ्या मनात असणारे विचार मी बोलून दाखवतो. हे तर खरंच आहे, प्रत्येक निवडणूक ही त्या त्या वेळेला जीवनमरणाची लढाई आहे अशाच पद्धतीने लढली जाते. आणि म्हणून इंग्रजीमध्ये सुद्धा जी म्हण आलेली आहे, everything is fair in love and war, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन everything is fair in election, त्याचा अनुभव आपण घेत असतो.
आणि त्या दृष्टीनेच आज घडणाऱ्या घटनांच्याकडे आपण पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. विधिनिषेध शून्य वागणूक, बोलणं, व्यवहार काय असतं याचं ज्वलंत दर्शन या निमित्ताने रोजच्या रोज आपल्याला होतं आहे असं निश्चितपणे म्हणता येईल. हे चित्र विदारक आहे असं वाटतं. बावन्न सालच्या निवडणुकीमध्ये मी प्रत्यक्ष काम केलं होतं, त्यावेळेला मी एक अगदी तरुण होतो. त्यानंतर पुढे सत्तावन्न, बासष्ट, सदुसष्ट या निवडणुकातही कुठे ना कुठेतरी काही नाही काही पद्धतीने गुंतलेलो होतो. निवडणूक हे असं म्हटलं जातं की लोकशाहीचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या व्यवस्थापनासाठी कुणाची निवड करायची यासाठी केलेली योजना असते. मंदिर म्हटल्यानंतर त्या ठिकाणी काही पावित्र्य अपेक्षित असतं. परंतु दुसरी एक इंग्रजीतली म्हण मला आठवते की politics is game of scoundrels. आता ही इंग्रजी म्हण आहे, परदेशात तयार झालेली आहे. स्काउंड्रल म्हणजे गुंड, आणि नुसता गुंड नाही तर बदमाश असलेलं गुंड. आणि मला असं वाटतं की त्या म्हणीचा प्रत्यय यावा अशा प्रकारचे व्यवहार, अशा प्रकारचं बोलणं, अशा प्रकारचे विविध संवाद आणि वादविवाद हे आपल्याला अनुभवाला येत आहेत. सामान्यपणे गृहीत धरलं जातं की ही तत्वांची लढाई व्हावी, कुठल्या मार्गाने आम्ही शासन करणार त्याविषयीची अभ्यासपूर्ण चर्चा व्हावी. थोडं कमी जास्ती होत राहील, थोडे चिमटे ओरखाडे हे निघू शकतील, परंतु कमरेखालचे वार ज्याला म्हटलं जातं, असभ्य भाषा असं वर्णन करता येईल अशी भाषा, व्यक्तिगत उणीदोणी आणि त्याही पलीकडे जाऊन अत्यंत धादांत असत्य अशी विधानं, या सगळ्याचा अनुभव या आत्ताच्या निवडणुकीत होत आहे. मला ज्या निवडणुकीत मी काम केलं अशी एक पुण्यातली एकोणीसशे बासष्ट सालची निवडणूक आठवते. पुण्यामध्ये त्यावेळच्या भारतीय जनसंघातर्फे रामभाऊ म्हाळगी काम करत होते आणि त्यांच्या विरोधात नुकतेच शासकीय सेवेतून स्वतःला मुक्त करून I A S असलेले अधिकारी सदाशिवराव बर्वे हे काँग्रेसच्या वतीने निवडणूक लढवत होते. त्या निवडणुकीत मी खूप काम केलं. मला बारकाईने सगळ्या गोष्टी आठवत आहेत. एक छोटं उदाहरण मी सांगतो. बर्वे हे अत्यंत तत्पर I A S अधिकारी गणले जात असत.
दुर्दैवाने बर्व्यांचं कौटुंबिक आयुष्य फार बिघडलेलं होतं. त्यांचं आणि त्यांच्या पत्नीचं हे पूर्णपणे एकमेकांपासून फारकत होण्याचं असं दुर्दैवी प्रकरण घडलेलं होतं. बर्वेंच्या पत्नी रामभाऊ म्हाळगींना भेटायला आल्या आणि रामभाऊ म्हाळगींना त्या म्हणल्या की तुमच्या विरोधात असलेले माझे यजमान माझ्यापासून फारकत झालेली आहे आणि त्यांच्या विरोधात मी काम करू इच्छिते आणि तुमच्या बाजूने मी भाषण करू इच्छिते आणि त्यांचे काय व्यक्तिगत विषय असतील ते मी सगळे मंडपात मांडीन. रामभाऊ म्हाळगींनी त्याला नम्रपणे नकार दिला. रामभाऊ म्हाळगी असं म्हणले की अशा पद्धतीने काम करणं ही आमची पद्धत नाही, तुम्हाला माझा नमस्कार आहे, तुम्ही कृपा करून माझ्याकडे परत येऊ नका. हे त्यावेळेला रामभाऊ म्हाळगीने पाळलेलं मी स्वतः अनुभवलेलं आहे. पुढच्या काळात ते अनेक वेळेला अनुभवलं. मग ते राम मनोहर लोहिया असतील किंवा आणीबाणीनंतर झालेल्या, आणीबाणी संपताना सत्याहत्तर सालच्या मार्चमध्ये झालेल्या निवडणुका असतील की ज्याही फार अटीतटीच्या झाल्या. पण त्यावेळेला सुद्धा इंदिरा गांधींवर टीका करताना विरोधकांनी आपली पातळी सोडली नव्हती आणि इंदिरा गांधींनी टीका केली पण सामान्यपणे सभ्यतेच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. वरचेवर हे बिघडत चाललंय आणि आत्ता मला असं वाटतं की याचा कलशाध्याय झालेला आहे. विधिनिषेध शून्य अशा पद्धतीची विधानं होत आहेत. आणि मी नाव घेऊन बोलू इच्छितो कारण मला राजकीयदृष्ट्या सगळेच सारखे आहेत. याची सुरुवात अधिक केली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी. ठाकरे यांची भाषा थोरल्या ठाकरेंची मी मार्मिक सुरू झाला तेव्हापासून वाचत आलेलो आहे. बोचरं असे, परंतु बाळासाहेब ठाकरेंनी सभ्यतेच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. त्यांच्या या चिरंजीवाने सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. त्या मानाने काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी बऱ्या सांभाळल्या आहेत. पवार साहेबांच्या सारख्याची सुद्धा थोडी फरफट झाली असं मला अनुभवाला येतं. आणि मग ते बोलतायत, त्यांना उत्तरं दिली पाहिजेत म्हणून विरोधक असलेली जी महायुती आहे त्याच्याही नेत्यांनी मग ताळतंत्र काही प्रमाणात सोडलं आहे. कारण बहुधा त्यांनाही असं वाटलं असेल की ठाकरेंच्याच परिभाषेत उत्तर दिल्याखेरीज लोकांपर्यंत विषय पोहोचणार नाही. ते असं काय विचार करतायत याविषयी मी स्पष्टीकरण देऊ शकत नाही, पण मला इथे सगळं योग्य आहे असं वाटत नाही हे मी ठामपणाने म्हणू शकतो. या सगळ्यातून होणार आहे काय? या सगळ्यातून कदाचित असं वाटतं म्हणजे एक विषादाचं, दुःखाचं किंवा ज्याच्यातून भलं काही होणार नाही असं समोर येतंय का? मला स्वतः नाही. मला स्वतःला असं वाटतं की ते आणि ह्याच्यातूनच चांगलं निश्चितपणे निघतं.
ज्या पद्धतीचा गढूळपणा शब्द वापरला नाही, चिखलफेक आहे, चिखलफेक नाही त्याच्याही पलीकडची कसली जर फेक असेल तर ते असू शकतं, परंतु या कडेलोटानंतर पुन्हा स्वच्छ वातावरण होईल हा मला विश्वास. एक कारण असं मला असं वाटतं की भारतातला मतदार हा मूर्ख मतदार नाही. अन्यथा सत्याहत्तर साली पराभव इतका मोठा झाला नंतरही निदान तीन प्रसंग असं घडले की ज्या बाबतीत म्हणता येईल असं की मतदारांनी लोकांना ज्या पद्धतीने अपेक्षित तसं न करता जे अधिक चांगलं होतं काही शंका नाही की एक वर्ग असा असतो ज्याची फरफट होते. पैशानी मतदार भुलणं हा विषय तर जातीयतेचं विष विशेषतः आव्हान केलं जातं, पण मतदार खरंच त्याला किती भुलतात हा थोडा शंकेचा विषय आहे. अंदाज द्यायचा झाला तर वीस एक टक्के लोक असे असू शकतील, परंतु अन्यथा आजची जी तरुणाई आहे, करणारी आहे, अभ्यास करणारी आहे, सगळ्या गोष्टी समजून घेणारी आहे, आपलं भवितव्य याच्यामध्ये गुंतलेलं आहे याची जाणीव असणारी आहे आणि छत्तीस टक्के जवळपास योग्य त्या प्रकारे मतदान करेल, बुजुर्ग मंडळी योग्य त्या प्रकारचा विचार करतील आणि या सगळ्या घाणीतून शेवटी निचरा होऊन शुद्ध असा मला स्वतःला विश्वास वाटतो. तीस वर्ष जवळून ओळखतोय फार. काल परवाच त्यांची एक अतिशय छान मुलाखत मराठी वृत्तवाहिनी, वेडेवाकडे उलटे पालटे प्रश्न विचारले, मंचावरून बोलताना ते थोडंसं खारट तुरट एखाद्या वेळेला तिखटही बोलतात, पण त्या मुलाखतीत मला थोडंसं आश्चर्य वाटलं. अत्यंत संयुक्तिकपणे आणि अत्यंत स्पष्टपणे त्यांनी अवघड असलेल्या प्रश्नांची सुद्धा समाधानकारक उत्तरं दिली, हे माझ्या दृष्टीने निश्चितच आशादायी चित्र आहे. विपक्षामध्ये सुद्धा काही मी काँग्रेस पार्टीसंबंधी याविषयी विधान करू इच्छितो की काँग्रेसच्या प्रमुख पुढाऱ्यांनी बहुशः फारशी पातळी सोडलेली नाही आहे, त्यांची काही प्रमाणात फरफट हे दिसतंय, परंतु तो भावनेपोटी या गोष्टी घडतायत असं मला वाटतं. पण भारताची हजारो वर्षाची सामाजिक मानसिकता जी आहे ती विधायक मानसिकता आहे, ती परंपरागत आहे, ती रक्तामध्ये भिनलेली आहे आणि त्यामुळं त्याला अनुसरूनच या ठिकाणी निकाल लागतील आणि त्याला अनुसरूनच पुढचं समाजाचं वातावरण निश्चितपणे शुद्ध होण्याच्यासाठी योग्य त्या प्रकारचं सरकार या ठिकाणी निवडलं जाईल असा मला विश्वास वाटतो. मला असं वाटतं की याविषयी मनात आलेले सहजगत्या विचार जे या सगळ्याविषयी मी चिंतन करत असतो, वाचन करत असतो, अभ्यास करत असतो, त्या माध्यमातून निर्माण झालेले आपल्या सगळ्यांच्या समोर मी प्रस्तुत केले. मी Marathwada Neta संचालक श्री बद्दर यांना धन्यवाद देतो आणि माझं हे निवेदन थांबवतो. नमस्कार.
काका, एकंदरीत प्रचार यंत्रणा शिगेला पोहोचलेली असताना पूर्वी जवळजवळ तीस चाळीस वर्षापासून मी सक्रिय पत्रकार म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून सक्रिय आहे. एक काळ होता रुसवे फुगवे असायचे. दिवसेंदिवस मतदारांना कन्व्हिन्स करण्यापेक्षा आजकाल नेतेच कोण कुणाचं काम करत आहे अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये आपण जे ज्या पक्षाचे प्रचारक आहेत आणि मतदार यांना काय पाहून, कारण देश जगला तर कोण मेले मरेल आणि देश मेला तर कोण जगेल याचा विचार करत असताना मूलभूत भारताची लोकशाही, संविधान आणि जगातली अस्मिता जर टिकायची असेल तर काय करावं असं आपल्याला वाटतं?
एक करावं की नेते जी आश्वासनं देत आहेत त्या त्या आश्वासनांचा नीट अभ्यास करावा आणि कोणाची आश्वासनं ही विश्वसनीय असू शकतात आणि कोणाची क्षमता व्यक्तिगत म्हणून, पार्टी म्हणून किंवा असणारा तो कुठला गट, मग ते आघाडी असेल, युती असेल, हे यशस्वीरित्या राबवू शकतात. या विश्वसनीयतेचं योग्य त्या प्रकारे मूल्यांकन करून आपलं मत द्यावं. हे मूल्यांकनपणे थोडा विचार केला तर निश्चितपणे करता येतं, कारण त्या त्या व्यक्तीने, त्या त्या गटाने, त्या त्या विचारधारेने यापूर्वी काय काम केलं आहे, कसं केलं आहे, किती केलं आहे, हे सामान्य माणसाला निश्चितपणे थोडा अभ्यास केला, थोडं चिंतन केलं तर समजू शकतं. त्यामुळे अमुक एकाला मतदान करा हे मी सांगणार नाही, पण मतदान करताना जो आपले व्यापक हितसंबंध सांभाळेल, जो निश्चितपणे अधिक विश्वासार्ह आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्यापुढे दहा पर्याय आहेत आणि आपल्याला पाहिजे तसा आदर्श एकही पर्याय नाही. तर सरसंघचालक जे माझ्यासारखे किंवा ज्यांच्यामुळं मी तो विचार करतो की नित्य निवडणुकीच्या कामात गुंतलेलो नाही आहे, सरसंघचालकांनी विचार मांडले, ते कधी मांडत नाहीत. त्यांनी असं म्हटलं की मतदान हे केलंच पाहिजे आणि शंभर टक्के उत्तम आपल्याला नसेल तर त्यातला सत्तर टक्के उत्तम कोण आहे त्याला मतदान केलं पाहिजे. त्यांनी असं विधान केलं की कुणीच चांगला नाही तर मतदान जर केलं नाही तर काय होईल, वर्स्ट ऑफ the available हा निवडून येईल.
आपण बेस्ट ऑफ the available कोण आहे, ज्याला सत्तर टक्के गुण मिळत आहेत, साठ टक्के मिळत आहेत, तो जो पहिला वाटत असेल आपल्याला तर त्याला मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून मतदानापासून कोणीही वंचित राहता कामा नये. मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. नोटा या संज्ञेला किंवा या मतदानाच्या पद्धतीला स्थान आहे, शासनाने ठेवलं ही गोष्ट वेगळी, पण त्याचा कोणी उपयोग करावा असं मला वाटत नाही. त्यामुळं बेस्ट ऑफ the available आणि हे निश्चितपणे जसा समाज तशाच पद्धतीने असतात. मला आणखीन एका इंग्रजी वाक्याचा प्रयोग करावा असं वाटतो, people get the government they deserve. So we should deserve ourselves to get best of the government. So it is in our hands to whom to vote. आणि या पद्धतीने जर आम्ही योग्य त्या लोकांना जर मतदान केलं तर निश्चितपणे आज जी काही आपल्याला एक मनास विषादाची भावना आहे ती नाहीशी होऊन भारत निश्चितपणे चांगल्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण करू शकेल असा आशावाद नव्हे तर विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
काका, एक महत्त्वाचा तुम्हाला न आवडणारा प्रश्न मी करतो की मोदी अगोदरचे सरकार, मोदी न आल्यापासूनचे सरकार या संदर्भात तुम्ही तुमचं मत आणि लोकांनी मत कसं बनवावं असं तुम्हाला वाटतंय?
मोदी आल्यानंतर तर खूपच फरक पडलेले आहेत, बहुतांशी यातले फरक चांगले आहेत. ते स्वतः त्या गोष्टी सांगतातच आहेत, वृत्तपत्रात येत आहेत, त्या सगळ्याची मी पुनरावृत्ती केली पाहिजे असं नाही, पण एक दोन उदाहरणं मी सांगू शकेन की राजीव गांधींनी पंतप्रधान असताना असं म्हटलं होतं की मी दिल्लीहून खेड्यातल्या माणसाच्या नावाने एक रुपया जर पाठवला तर त्याच्यापर्यंत पंधरा पैसे पोचतात. मोदींनी रुपयाच्या रुपया पोचेल याची रचना केली आणि ती राबवली. हा अनुभव आहे. हा केवढा मोठा फरक झालेला आहे. सगळीच्या सगळी रचना, समाजरचना, नोकरशाही ही सुधारणं हा काही सोपा खेळ नाही आहे, पण खूप सुधारली आहे. दुसरं मी सांगू इच्छितो की एकोणीसच्या निवडणुकीनंतर मोदींनी जे मंत्रिमंडळ निवड, एक तृतीयांश मंत्री हे कधीही राजकारणात नसलेले आहेत. ते त्या त्या विषयाचे तज्ज्ञ आहेत, पण त्याचबरोबर अत्यंत निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे आहेत. मग ते रेल्वे मंत्री असतील, मंत्री असतील किंवा आणखीन दोघं चौघजण असतील, की ज्यांच्या तत्परतेबद्दल, गुणवत्तेबद्दल आणि इंग्रजी शब्द वापरायचा झाला तर इंटेग्रिटीबद्दल, देशभक्तीबद्दल शंका नाही. आपण पाहतोय अनेक क्षेत्रामध्ये आणि म्हणूनच निश्चितपणे या दृष्टीने असं म्हणता येईल की मोदीजींनी एक आशावाद परिपुष्ट व्हावा अशी परिस्थिती म्हणून मोदीजींना जर तिसरी ही पुढची टर्म मिळाली तर त्या पुढच्या पाच वर्षामध्ये अधिक गतीने प्रगती वर्षात जे घडलं त्यापेक्षा कितीतरी अधिक दुसऱ्या आणि तिसऱ्या पाच वर्षात त्याहीपेक्षा अधिक घडू शकेल असा मला विश्वास वाटतो.
काका, अत्यंत समर्पक मोजक्या शब्दात आपण सांगत पर्टिक्युलर मराठवाडा इथल्या कालच्या त्यांनी भाषणामध्ये पाण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, सोयाबीनचा प्रश्न असे विविध प्रश्न सोडवण्यासाठी म्हणजे विकासाचं केंद्र करण्यासाठी भाजपला साथ द्या असं ते म्हटले की खरोखर एकंदरीत जेवढ्या असायला पाहिजे तेवढ्या एकाही पक्षाच्या त्या एका परिस्थितीमध्ये पर्टिक्युलर लातूरच्या मतदारांनी काय करावं किंवा कसा निर्णय घ्यावा, कारण का मी इथपर्यंत ह्या प्रश्नापर्यंत काय येतो, तुम्ही उत्तर देणार नाहीत असं तरी परंतु काकांच्या कहीं पे निगाहे कहीं पे निशाणा यामुळं बरंच काही लोक समजून घेतील असं मला वाटतं. तर याबद्दल याबद्दल आपलं मत व्यक्त करावं.
तसं मत कुणाला द्यायचं हे ज्याचं त्यांनी ठरवावं, निकष कुठले लावावेत हे मी सांगितलं. हीन हे आपल्याला समजतं आणि लेसर एव्हिल असं ज्याचं उडावं यात काही शंका नाही काही, कारण त्याच्यामधूनच पुढे अधिक चांगलं घडण्याची ही निश्चितपणे शक्यता असते. आणि मला हा विश्वास वाटतो की आज थोडंफार कुठे काही दिसत असेल, एक आपल्याच संस्कृतीतलं उदाहरण द्यायचं झालं तर त्रेतायुगातला राम आणि द्वापार युगातला श्रीकृष्ण हे विष्णूचेच अवतार होते, पण दोघांचे वर्तणुकीमध्ये श्रीकृष्णाने ठकाशी महाठक, उद्धटाशी उद्धट या पद्धतीचं वर्तन केलं, त्यामुळं ते यशस्वी झाले. जसं युग असेल त्यानुसार वर्तन, आणि म्हणून आजच्या युगाला आवश्यक अशा प्रकारचं वर्तन प्रधानमंत्री करतायत, मग ते देशाच्या अंतर्गत असो किंवा सबंध जगाशी संबंध ठेवतानाही असोत. आणि कालानुरूप या पद्धतीचं परिवर्तन करणं हे नितांत आवश्यक असतं. आणि कदाचित जवळच्यांच्या बाबतीत.
तरी परंतु बद्दल आणि मराठवाडा नेत्यावरचं प्रेम म्हणून आपण बोललात, मी आपला खूप खूप ऋणी आहे. असेच आशीर्वाद बद्दल आणि मराठवाडा नेता परिवारावर राहावे आणि समाजाला सूचक जे तुम्ही बोलता, मला असं वाटतं की हे बरंच काही सांगून गेलेलं आहे. मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.